यू एस ए रिसेशनमध्ये जात आहे आणि याचं एक प्रमुख कारण आहे त्याचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प. एक जुनी एक अशी म्हण आहे की जेव्हा एखादा क्लाऊन म्हणजे विदूषक जेव्हा राजमहालात प्रवेश करतो तेव्हा तो विदूषक राजा नाही बनत, ते महल सर्कस बनून जातं. आणि असंच काहीसं युनायटेड स्टेट्समध्येही आता घडत आहे आणि बऱ्याचशा डेटा पॉईंट्सनुसार असं दिसून येत आहे की यू एस आता रिसेशनमध्ये जात आहे. आणि या विषयावरती आम्ही एक व्हिडिओ बनवत होतो आणि तेव्हा आमच्या लक्षात असं आलं की रेग्युलर व्हिडिओ बनवण्यापेक्षा प्रसाद सरांच्या सोबत एक डिस्कशन सेशनमधून एक तुमच्यासाठी डिस्कसिंग आणि एंगेजिंग असा एक व्हिडिओ बाहेर येऊ शकतो. म्हणूनच आता आपण स्टुडिओमध्ये बसलेलो आहोत. माझ्यासोबत इथे आज प्रसाद सरी आहेत आणि आमच्या टीममधील सौरभ सावरकरीजी आहेत आपल्यासोबत. सर, आता आपल्याला असंही बऱ्याच वेळा ऐकायला मिळतं की यू एस रिसेशनमध्ये आहे, यू एस रिसेशनमध्ये आहे, असं आपण बरीच वर्ष झालं ऐकत आलो आहोत, पण कधी असं मेजर काही घडताना आपण बघितलं नाही. यावेळेस असं काय वेगळं आणि काय डेटा पॉईंट्स असे आहेत की ज्यावरून आपण असं कन्क्लूड करत आहोत की रिसेशन आलेलं आहे?
यावेळेस डेटा पॉईंट म्हणण्यापेक्षा माणूस पॉईंट म्हणता येईल. <laughs> माणूस पॉईंट भरपूर क्रेझी यावेळेस. डोनाल्ड ट्रम्प हे जेव्हापासून आले त्यांना वर्ष नाही झालं अजून येऊन, पण यांनी पूर्ण वाट लावायला सुरुवात केली आहे बाकी देशांची नंतर स्वतःची आधी. आणि ते मी तुम्हाला काही डेटा पॉईंटनुसार थोड्या वेळात सांगेल. तर आता ट्रम्पचं काय चालू आहे की एक क्लोज इकॉनॉमी बनवण्याचा प्रयत्न आहे की म्हणजे ज्या काही कंपनीज राहतील त्या अमेरिकेच्या, त्यामध्ये काम करणारेही अमेरिकेचेच आणि अमेरिकेचेच प्रोडक्ट्स, अमेरिकेची सर्व्हिस आणि युजर पण अमेरिकेचा, बाहेरच्यांचे काही घेणं देणं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण नंबर वन इकॉनॉमी आहे, तर तसं जरी झालं तरी ते सक्सेसफुल होते. पण यामध्ये त्यांचा अप्रोच म्हणजे मला तरी भरपूर चुकीचा वाटतो. कारण काय आहे की आता ते म्हणतात आहे की आता I T कंपन्यांवर सुद्धा ते कर लादत आहेत.
हम्म.
पहिले भारतावर जे डायमंड आहे किंवा बाकीच्या दोन चार सेक्टर्स आहेत तिथे पंचवीस टक्के त्यांनी कर लादला, मग ॲडिशनल पंचवीस टक्के केला.
हम्म.
दोन तीन सेक्टरला फटका बसलेला आहे, पण तो तेवढा जेवढा बसला त्यापेक्षा जास्त नुकसान अमेरिकेचं होत आहे.
हम्म. ओके.
कारण तिथे जेव्हा एखादा माणूस जेव्हा डायमंडचं डिझायनिंग करेल, काय ते कटिंग वगैरे जे काय करेल, तेव्हा तो खर्च जास्त आहे. तो इंडियन जो लेबर आहे सुरतमध्ये बसलेला त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे.
हम्म.
त्यामुळे अल्टिमेटली काय आहे की तो प्रोडक्ट त्यांना महाग पडेल. मग आता असंच एक झालेलं आहे की आता मॅन्युफॅक्चरिंगमध्ये सुद्धा त्यांनी भरपूर कर लादायला सुरुवात केली.
ओके.
आता जॉन डिअर नावाची कंपनी आहे, ट्रॅक्टर वगैरे बनवते, सगळ्यांना माहिती आहे.
हम्म. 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 हम्म.
ह्या कंपनीला फक्त या टॅरिफमुळे सहाशे मिलियन डॉलरची ॲडिशनल एक्स्ट्रा कॉस्ट लागली, एक्सपेन्सेस वाढून गेले सहाशे मिलियन डॉलरने.
हम्म.
मग इझी सोल्युशन काय याचं, एक्सपेन्स कमी करण्याचं. आता टॅरिफ तर बसलेत, धंदा तर करावा लागेल, मग कॉस्ट कटिंग करणार कुठून,
हां, हां. हं. हम्म.
लोक कपात करून. मग यांनी दोनशे अडतीस लोक काढूनही टाकले.
ओके.
तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या रिसेंटली भरपूर वाढलेल्या आहेत आता अमेरिकेमध्ये. आणि यामुळे काय की अनएम्प्लॉयमेंट वाढते, सोबतच महागाई पण वाढते.
हम्म.
कारण तुम्ही एखाद्या गोष्टीवर शंभर टक्के स्टील आणि दोन चार गोष्टी ज्या मेटल आहेत त्यावर यांनी चक्क शंभर टक्के टॅरिफ लावलेलं आहे. आता ते तुम्ही लावलं, आता ब्राझीलची कॉफी आहे त्यावर पन्नास टक्के लावलेलं आहे. फार्मा सेक्टर जे म्हणजे America दुसऱ्या कंट्रीवरच मेनली निर्भर आहे भरपूर फार्मासाठी. आता आयर्लंडचा जवळपास पंचेचाळीस बिलियन डॉलरचा फार्मा एक्सपोर्ट आहे अमेरिकेला, त्यावर शंभर टक्के टॅरिफ यांनी लावलं. मग गोळ्या औषधं कोणाला महाग पडतील? शंभर टक्क्यांनी अमेरिकन्सला.
हं.
America.
तर हळूहळू यांना सगळ्याच गोष्टी, आता स्वित्झर्लंडवर यांनी थर्टी नाईन पर्सेंट लावलेलं आहे. तर छोटी मोठी ज्या काही असतील, हे काही म्हणजे असं काही नाही की एखाद्या कंट्रीला सोडतात आहे, सगळ्यांना पकडून सगळ्यांवर कर लादतात आहे.
ओके. <laughs>
म्हणजे टॅरिफचा अल्टिमेट काय आहे की अल्टिमेट डोनाल्ड ट्रम्पला पे नाही करायचे ते टॅरिफचे ॲडिशनल अमाऊंट, तो अमेरिकेचा कन्झ्युमर करणार.
ओके.
आता यामुळे काय आहे की एका साईडला तुमचे जॉब्स कमी होतात आहे, कमी होतात आहे म्हणजे काय की कंपनीला कॉस्ट कटिंग, कारण त्या गोष्टी होऊ शकत नाही अमेरिकेत.
हं, बरोबर. हं.
तुम्हाला ते इन्फ्रास्ट्रक्चर स्टेप बाय स्टेप करावं लागेल. तुम्ही आत्ता ठीक आहे की तुमचं व्हिजन आहे, डोनाल्ड ट्रम्पचं व्हिजन आहे, व्हिजन आहे तरी मग त्याला तुम्ही पाच वर्षाची प्लॅनिंग, चार वर्षाची प्लॅनिंग करा काहीतरी आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला करावं लागेल.
हं. हं, हं.
तुम्हाला लोकांना हे पण बघावं लागेल की कमी कॉस्टमध्ये कंपन्यांना कसं ते करता येईल. ए आयच्या मदतीने म्हणा किंवा रोबोटिक्स म्हणा.
हं. हं, हं.
आजच्या कंडिशनला रोबोटिक्समध्ये America चायनाच्या खूप भरपूर मागे आहे. भारत तर कुठेच लागत नाही, पण America मागे आहे.
हो, हो.
मग ह्या गोष्टीवर तुम्हाला काम करावं लागेल. तुम्ही फक्त टॅरिफ लावून गोष्टी चेंज नाही करू शकत. आणि हेच एक्झॅक्टली असं काही होतं आहे. जसं मी अनएम्प्लॉयमेंटचा जर डेटा सांगितला तर ऑगस्ट महिन्यात यांची जी अनएम्प्लॉयमेंट रेट आहे यांचा, तो चार वर्षांच्या हायला गेलेला आहे दोन हजार एकवीस नंतर.
ओके.
म्हणजे कोविड टायमानंतर जसं आपण रिकवर झालो त्यानंतर सगळ्यात लोवेस्ट, सगळ्यात हायेस्ट जो आहे तो आताच आहे फोर पॉईंट थ्री पर्सेंट. यातही दोन तीन गोष्टी भरपूर इंटरेस्टिंग आहेत. आता जूनमध्ये हा नंबर फोर पॉईंट वन पर्सेंटला होता, म्हणजे कंटिन्यू वाढत आहे.
हं.
आणि यू एसमध्ये एक broader U S ex unemployment rate या गोष्टीची जनरली चर्चा होते, तो रेट सध्या एट पॉईंट वन पर्सेंटला गेलेला आहे, म्हणजे तोही कंटिन्युअस वाढत आहे. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे काय की यू एसमध्ये एक डिपार्टमेंट आहे, डिपार्टमेंट ऑफ लेबर स्टॅटिस्टिक्स, म्हणजे जे डेटा सांगतं की एवढे लोक हायर झाले, एवढे फायर झाले.
ओके. हं, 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 हं.
त्या डिपार्टमेंटच्या ज्या मेन आहेत सर्वे सर्व, त्यांनी जो डेटा पब्लिश केला तो डोनाल्ड ट्रम्प यांना आवडला नाही.
हं.
मग यामुळे काय की त्यांनी त्यांना फायर करून टाकलं. <laughs> अशा अशा पण गोष्टी चालू आहेत, ज्यामुळे काय की जो डेटा लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, अमेरिकेतल्या लोकांपर्यंत किंवा आपल्यापर्यंत, तो एक्झॅक्टली पोहोचत नाही आहे.
<laughs> हं. हं.
तर त्यासुद्धा गोष्टी इथे चालू आहे. अजून एक डेटा आहे की दोन हजार पंचवीसमध्ये monthly job growth on an average फक्त पंच्याऐंशी हजार पर मंथ आहे. पॅन्डेमिकच्या आधी हा नंबर एक लाख सत्याहत्तर हजार होता, तर यामध्ये हा अर्ध्यावर आलेला आहे. आता ऑगस्टमध्ये एक्सपेक्टेड होतं की पंच्याहत्तर हजार जॉब्स ॲड होतील नवीन जॉब्स, पण फक्त बावीस हजार जॉब्स ॲड झाल्या आणि एवढ्या मोठ्या इकॉनॉमीसाठी बावीस हजार नंबर काहीच नाही आहे. आणि याच्यापेक्षाही खतरनाक जो डेटा आहे तो हा आहे, यू एसमधल्या त्रेपन्न टक्के इंडस्ट्रीज सध्या जॉब कट करत आहे आणि जेव्हा जेव्हा हा नंबर पन्नास टक्क्यांच्या वर गेलेला आहे तेव्हा तेव्हा कंपनी रिसेशनमध्ये गेलेली आहे हिस्टॉरिकली. तर प्रत्येक नंबर, प्रत्येक फॅक्ट आपल्याला हे सांगतोय की गोष्टी काही बरोबर होत नाही. आणि जसे जसे टॅरिफ आता आपण बघतो की कंटिन्युअसली चालू आहे. आता दोन चार दिवसात मी बघितलं, ज्या मूवी भारताच्या अमेरिकेच्या बाहेर बनतील त्यांच्यावर शंभर टक्के काहीतरी टॅरिफ लावलं.
हं.
म्हणजे मी डेटा बघत होतो की भारतातल्या काही काही म्हणजे आता बाहुबली आहे, बाहुबलीने वीस मिलियन डॉलर म्हणजे जवळपास दीडशे कोटीचा बिझनेस केलेला आहे अमेरिकेमध्ये.
<chuckles> हं, हं. हं. हं, हं, हं.
पण आता त्यांना जर तिकडे जायचं तर शंभर टक्के म्हणजे तिकीट प्राईस डबल, पे कोण करेल, ते पे करतील.
<laughs> हं.
आणि ह्यामुळे महागाई वाढली. मी थोड्या वेळाने तो पण डेटा तुम्हाला सांगेल की फक्त एक एकीकडे जॉब चालले, दुसरीकडे महागाई वाढली.
हं, हं.
एकदम जबरदस्त कंडिशन आहे सध्या.
हं.
एक डेटानुसार आता म्हणजे असंही आहे की यू एसमध्ये जेव्हा यांनी जे अँटी इमिग्रेशन पॉलिसीज आणलेल्या आहेत, त्यानंतर यू एसमध्ये मॅन्युफॅक्चरिंग कॉस्टच एवढी वाढलेली आहे की कंपन्या पूर्णपणे यू एस सोडण्याचा विचार करत आहेत.
बरोबर.
जसं आता आपण जॉन डिअरबद्दल जर बोलायचं झालं तर जॉन डिअरच्या ट्रॅक्टर्सच्या बऱ्याचशा पार्ट्स जे आहेत त्यांचं मॅन्युफॅक्चरिंगसुद्धा इंडियामध्ये होतं.
ओके.
मग त्यासाठी बरूच भरपूर आपल्या कोल्हापूरकडे सुद्धा भरपूर फाउंड्रीज आहेत ज्यांच्याकडे जॉन डिअरचे कॉन्ट्रॅक्ट्स आहेत.
ओके.
आणि म्हणजे आता जेव्हा मी गणपतीला गेलो होतो तेव्हाही असे एक आमचे फॅमिली फ्रेंड आहेत, he is a marketing officer in one of those foundries. तर त्यांच्याशी बोलताना असं आलं की सहा महिन्यापूर्वी त्यांच्या फाउंड्रीमध्ये John Deere was fourth biggest customer. In just six months it has become the largest customer.
Oh, interesting.
आणि तो लोड जो आहे तो आता वाढतच चाललेला आहे. इवन एम पीमध्येही त्यांनी देवासजवळ एक नवीन प्लांटसाठी जागा घेतलेली आहे आणि तिथेही ते म्हणजे त्यांनी फक्त त्यांचे मॅन्युफॅक्चरिंगच नाही तर सप्लायर्सना सुद्धा तिथे आणत आहेत.
म्हणजे हे भारतात बनणारे ट्रॅक्टर्स भारतात विकले जाणार आहे.
हां, हो. आणि लॅटिन अमेरिकामध्ये सुद्धा त्यांच्या ट्रॅक्टर्सची मोठी डिमांड आहे, म्हणजे ब्राझील असेल, कोलंबिया असेल.
मग ते मेक इन इंडिया म्हणजे भारतातून
भारतातून तिकडे एक्सपोर्ट होतील किंवा मेक्सिकोमध्ये आता ते नवीन प्लांट उभा करत आहेत.
म्हणजे जसं जसं म्हणजे पहिले जो एक्सपोर्ट डायरेक्ट युएस मधून व्हायचा तो आता हळूहळू ते बघतील की तो पण इकडून झालेला कॉस्ट वाढेल, टॅरिफमुळे त्यांची मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट वाढेल, त्यांना बनवणं आणखी कठीण जाईल.
हां, बाहेरून झालेला बेटर आहे,
मग बेटर आहे की भारतातून बनवून बाहेरच्या बाहेर करायचं आणि युएस वरची डिपेंडन्सीज त्या कंट्रीची कमी करायची.
माझा हा प्रश्न याच्यामध्ये, जसं America असं म्हणतोय की किंवा डोनाल्ड ट्रम्प असं म्हणतोय की मेक इंडिया ग्रेट अगेन, तर मला हे म्हणायचं याच्यात चुकीचं काय? जसं आपण पण भारतात म्हणतोय की मेक इन इंडिया, तर याच्यात तुमचं काय म्हणणं आहे की तो टॅरिफ लावतोय हा चुकीचा वे आहे, त्यांनी काय करायला पाहिजे किंवा त्यांनी काय काय चुकीचा तो करतोय याच्यामध्ये?
इकॉनॉमिक्स पॉईंट ऑफ व्ह्यूने जर मी बघितलं तर टॅरिफ लावणं ही काही चुकीची गोष्ट नाही आहे.
ओके,
ठीक आहे. आता तुम्ही एखाद्या कंट्रीबद्दल make India sorry make U S great again, make America great again, आपण मी म्हणू शकतो make India great again, किंवा ग्रेट पहिल्यांदाच मे बी स्वातंत्र्यानंतर.
correct,
तर यामध्ये इकॉनॉमिक्स पॉईंट ऑफ व्ह्यूने ना तुम्हाला एक प्लॅनिंगही करावी लागते.
ओके.
तुम्ही असं काय आहे की तुम्ही असं म्हणाल की मी चार डिसिजन्स घेईल आणि त्या डिसिजनच्या बेसिसवर मग जग बदलून जाईल. Things don't work like that. तुमचा गोल काय आहे की क्लोज इकॉनॉमी बनवायचा, ठीक आहे, that is fine. तुमची कंट्री आहे, तुमची डिसिजन आहे. लोकांना आपल्या भारताला आवडेल नाही आवडेल, भारत का बरं जास्त इंटरेस्टेड आहे कारण भारतातल्या कंपन्या भरपूर डिपेंडंट आहेत.
करेक्ट.
सगळ्या फार्माचा एक्सपोर्ट आहे, I T outsourcing industry अख्खीच्या अख्खी आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की साठ साठ सत्तर सत्तर टक्के फक्त युएसवर डिपेंड आहे. त्यामुळे आपण घाबरलेलो आहे, आपले जॉब्स भरपूर ॲट स्टेक आहेत.
हं, हं.
त्यामुळे पण तीही करण्याची एक पद्धत असते.
हं, हं, हं.
तुम्ही एकदम असे सकाळी उठले, एक डिसिजन घेतली, संध्याकाळी बदलली आणि दुसऱ्या दिवशी परत तिसरी डिसिजन घेतली, त्या हिशोबाने मला वाटतं कंट्री चालू नाही शकत.
हं, हं, हं.
तुम्हाला ठीक आहे टॅरिफ लावायचे ना, तर तुम्ही स्टेप बाय स्टेप लावू शकता ना.
करेक्ट.
स्टेप बाय स्टेप लावले, त्या कंपनीलाही टाईम मिळेल की ठीक आहे, किंवा तुम्ही एखाद दीड वर्षाचा त्यांना टाईम द्या की हा टाईम रोडमॅप तुम्ही बिल्ड करा, मी या तारखेपासून सुरू करेल.
हं.
मग पाच टक्के लावा सुरुवातीला, मग दहा टक्के करा. असं तुम्ही रँडमली तुम्हाला सरकारमध्ये येऊन हार्डली किती महिने झाले आहेत, महिनेच झालेत, वर्षही नाही झालंय.
नाही, वर्षही नाही
महिने झाले, वर्ष पण नाही.
तुम्ही बिलकुल वेळ नाही दिलाय कुठल्याच कंपनीला की कशा प्रकारे ते अडॉप्ट करतील.
झालेलं.
करेक्ट.
मग त्यांनी आपला बिझनेस बघायचा की तुमच्या पॉलिसीनुसार बिझनेस अडॉप्ट करायचा,
करेक्ट.
हं, हं.
तो एक प्रॉब्लेम झालेला आहे. त्यामुळे हळूहळू काय की त्यांचं जे नुकसान आहे म्हणजे ह्या गोष्टींमुळे डोनाल्ड ट्रम्प आपल्याला माहितीच आहे की ह्यांचे डिसिजन एकदम तडकाफडकी आहेत,
हं.
हं.
बरोबर.
ठीक आहे. आणि त्या त्यांचं पहिलं जे टर्म होतं तेव्हा एवढ्या तडकाफडकी नव्हत्या.
हं.
आता वय जास्त झालं त्यामुळे असेल किंवा आणखी काही आहे मला माहिती नाही, पण ह्यामुळे ह्या गोष्टींचा जो फरक आहे तो मला वाटतं की ही अमेरिकेसाठी चुकीची बाब नक्कीच आहे, पण ही भारतासाठी अजून फायद्याची बाब आहे.
<laughs>
हं.
जसं जॉन डिअरचं एक एक्झाम्पल झालं, तर
हं.
एक्झाम्पल झालं.
हं.
जॉन डिअर आता मेक्सिको आणि बाकी नॉर्थ अमेरिकन कंट्रीजला भारतातून पाठवेल, तर भारताकडे मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे
करेक्ट.
हं.
मेक इन इंडियाच्या. तर याला कसं आपण कॅपिटलाइज करतो हा मोठा विषय आहे.
हं.
सेम एक्झाम्पल Appleचा पण आहे सर. त्यामध्ये
हां,
हं.
ॲपल पण मेक इन इंडिया आहे ह्यावेळेस. जे आयफोन सेव्हन्टीन बनलेला आहे, तो मेक इन इंडियामध्ये इंडियामधून एक्सपोर्ट होतोय बेसिकली.
हो,
आपण इतकं अ, रिसेशनबद्दल बोलतोय, तर मला सांगा आपण अ, काय करायला पाहिजे ॲज अ इंडियन पर्सन किंवा इंडियननी काय करायला पाहिजे बेसिकली, की आपल्याला इतका इफेक्ट नाही पडला पाहिजे. जे आपण तुम्ही बोलले की Indian industry, I T industry आहे, ते खूप जास्त इफेक्ट पडेल त्याचा. तर त्यासाठी आपण काय करतोय?
काय करायला पाहिजे यासाठी भारताच्या पॉलिसीमध्ये भरपूर चेंज येणं गरजेचं आहे माझ्या मते तरी. तर सध्या असं आहे की सध्या जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आर एन डीमध्ये आपलं कुठेच नाही आहे. आता आर एन डीमध्ये सरकारलाही थोडं पुढे येऊन काहीतरी सबसिडी वगैरे ऑफर करावी लागेल, तेव्हा कुठे कल्चर येईल.
हो.
भारताचं कल्चर हे म्हणजे मी मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट बघत होतो, एक जण म्हणतात की भारतात I T company नाहीच आहेत, आय टीचे दलाल आहेत.
हं.
हं.
<chuckles>
ओव्हरऑल काय आहे की ते हायरिंग प्रोव्हाइड करून देतात आहे, म्हणजे चीप लेबर कॉस्ट आहे भारतामध्ये, त्याचा फायदा देऊन देतात. But ultimately that is also not that easy task. ते सुद्धा भारताने क्रॅक केलं व्यवस्थितपणे. पण आर एन डीचं जर कल्चर आणायचं आहे तुम्हाला, तर मला वाटतं की तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये गव्हर्नमेंट पॉलिसीज त्या हिशोबाने ट्विक कराव्या लागतील आणि ॲट the same time कुठे ना कुठे कंपनीजला मोटिवेट करावं लागेल.
हं. करेक्ट.
आता कसं आहे की आता एक दोन सेक्टरला दणका बसला,
हं.
हं, हं, हं.
आता चेंज कधी येतो जेव्हा काहीतरी एक्स्ट्रीम घडतं.
करेक्ट.
हं, हं.
आता मी एक बुक वाचत होतो, त्यामध्ये सांगितलं की जगभरातले जेवढे मोठे मोठे इन्व्हेन्शन आहेत, मायक्रोवेव्हपासून दुर्बीन वगैरे असे भरपूर, तर हे मायक्रोवेव्ह वगैरे हे सगळे कधी इन्व्हेंट झालेत?
हं.
तर म्हणतात ना की गरज ही शोधाची जननी आहे.
करेक्ट.
ते गरज कधी येते की जेव्हा एक्स्ट्रीम होतात.
हं, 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 हं.
वर्ल्ड वॉर टूच्या दरम्यान झालेले आहेत इन्व्हेन्शन, त्याची एक पूर्ण लिस्ट आहे
हो.
हं.
अच्छा, इन्व्हेन्शन झालेलं आहे.
की ह्या ह्या गोष्टी, हां आता आज ज्या गोष्टी आपण भरपूर वापरत आहोत त्या वर्ल्ड वॉर टूच्या आहेत, कारण तेव्हा
हं. हो.
इव्हन एआयची सुद्धा कन्सेप्ट सेकंड वर्ल्ड वॉरमध्येच आलेली आहे.
अचानक अच्छा <laughs>
हं.
जेव्हा ते ॲलन ट्युरिंग जे युकेचे होते, He was in charge of breaking up German codes. जर्मनीकडे एक एनिग्मा मशीन नावाची होती, ज्यातून ते सिक्रेटली कोड्स वगैरे मेसेजेस पाठवायचे आणि त्यांचा एक पॅटर्न होता.
ओके.
तो पॅटर्न ब्रेक करणं खूप गरजेचं होतं, ज्यामुळे भरपूर नुकसान टाळ टाळलं जाऊ शकत होतं. आणि त्याच वेळेला जे ॲलन ट्युरिंग यांनी जी मशीन बनवली ते पॅटर्न शोधून काढण्यासाठी, that is somewhat considered as first computers.
Okay.
आणि त्यांनीच एक ही अशी आयडिया आणली होती की काही वेळात हे कम्प्युटर्स असेही कामं करू शकतील जे माणसाच्या कपॅसिटीच्या बाहेर जातील.
युद्ध वगैरे लढायचे. Okay, okay. तर हे सध्या काय आहे की जोपर्यंत मग ते एक दोन सेक्टरला दणका बसणार नाही तोपर्यंत अनफॉर्च्युनेटली आपल्याला कळणार नाही की आपल्याला डिपेंडन्सी कमी करण्याची गरज आहे.
सर हं. बरोबर.
कारण काय की भरपूर डिपेंडन्सी आहे. तुम्ही जर डिपेंडन्सीज त्यांच्यावरची कमी कराल, ठीक आहे, तर वीस तीस टक्के एक डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ असला पाहिजे.
हं.
आपण काय म्हणतो की एक स्टॉक्समध्ये घेऊ नका. वॉरन बफेट काय सांगतात की एका बास्केटमध्ये सगळे अंडे ठेवू नका, पण इंडियन I T company सगळे अंडे ठेवले यू एसमध्ये.
हं. बरोबर.
<laughs>
आता ओव्हरऑल काय आहे की तिथे प्रॉब्लेम झाला तर होणार. आणि ती इकॉनॉमी एवढी मोठी आहे.
हम्म.
आता
हम्म.
हं.
China is also close economy,
हम्म.
Correct.
हम्म.
ते पण they manage it pretty well. But ultimately Donald ट्रम्पला चायनाला रिप्लिकेट करायचं आहे जर आजच्या
हम्म.
हो.
जमान्यामध्ये रिलेव्हंट राहायचं आहे तर. पण चायनाने ते सिस्टमॅटिक पद्धतीने केलं. त्यांची पॉलिसीज, त्यांचे मोठमोठे you know bumper हे असतात, अमाऊंट सँक्शन करतात ते इंडस्ट्रीजसाठी, कंपनीजसाठी, आणि त्या हिशोबातून मग ती ग्रोथ निघून येतं.
हम्म. हम्म.
तर एक पॉलिसी आणि एक आयडिया असते. तर भारताला सुद्धा तसं काहीतरी करण्याची गरज आहे, कंटिन्युअसली इन्व्हेंट करण्याची गरज आहे, काहीतरी नवीन करण्याची गरज आहे. जे I T ministers असतील त्यांना यामध्ये येऊन थोडं एक काहीतरी उपाययोजना काढण्याची गरज आहे, ज्याचं सध्या तरी भारतामध्ये जे प्रमाण आहे ते भरपूर प्रमाणात कमी आहे. तर मला वाटतं की एक एकदा तो काहीतरी म्हणजे ड्रास्टिक झाल्याशिवाय तरी भारताला you know काहीतरी शिकवण मिळणार नाही यातून, असं माझं ओपिनियन आहे.
करेक्ट. हं. त्यामुळे पण म्हणतोय की जॉब पण जात आहे. एआय, रिसेशन याच्यामुळे जॉब पण जात आहे भरपूर.
तर यामध्ये काय आहे की काही ना काही तुम्हाला करण्याची गरज आहे. ए आय आला तर आता आर एन डीची गरज आणखी वाढली. इनफॅक्ट आम्ही आता फिनोव्हेशनचं जे मलकापूरला कॅम्पस बनवतोय तीन एकर्समध्ये, त्यासाठी त्यासाठी आम्ही एक जागा स्पेशल रिझर्व ठेवलेली आहे आर एन
हम्म.
ओके.
डी फॅसिलिटीची. आणि करंटली आम्ही एक आर एन डी सेंटर त्याच्यामध्येच इन्कॉर्पोरेट केलेलं आहे, जेणेकरून आम्हाला काय काय नवीन त्यामध्ये करता येईल, इन्व्हेस्टमेंट फील्ड्समध्ये म्हणा, वेल्थ मॅनेजमेंटमध्ये म्हणा. तर ते काय की म्हणजे गरज आहे. आजकाल दोन टक्केसुद्धा एक्सपेंडिचर नाही यांचा टोटल रेव्हेन्यूचा आर एन डीवर.
रेव्हेन्यूमध्ये, आर एन डीमध्ये.
तर अशा प्रकारे सध्या आणि काय करतात ते पैशांचं, तर अल्टिमेटली डिव्हिडंड देतात, ते शेअर बायबॅक करतात आहे. म्हणजे जे ओनर आहेत त्यांच्याकडेच तो पैसा जातो, रिइन्व्हेस्ट होत नाही आहे.
हम्म.
करेक्ट.
मग रिइन्व्हेस्ट होत नाही तर मग आर एन डी बाकी सब्जेक्ट तर मग बाजूलाच राहिले.
हम्म.
हो.
हम्म.
ओव्हरऑल म्हणजे इन्फ्लेशन वाढतंय, जॉब कट्स वाढतात आहे, स्लो डाऊन येतोय.
हं.
आपण एक पहिल्या क्वार्टरचा जी डी पी बघितला तर निगेटिव्ह होता यू एसचा, सेकंडमध्ये आलाय पॉझिटिव्हमध्ये. नेक्स्ट दोन तीन क्वार्टर बघावे लागतील. आणि जनरली रिसेशनचा रूल काय आहे की दोन कॉन्झिक्युटिव्ह क्वार्टर जर निगेटिव्हमध्ये गेल्या, आता ते वाचले मगाशी, क्वार्टर वनमध्ये निगेटिव्ह तर क्वार्टर टूमध्ये पॉझिटिव्हमध्ये आले,
हं, हं, हं. हं, हं.
हं. <chuckles>
<laughs>
पण ते पण तुम्हाला एक ऑब्झर्व करावं लागेल. पण ज्या हिशोबाने ते करतात आहे, ultimate direction is very clear की सुनर ऑर लेटर यू एस प्रॉब्लेममध्ये येणार आणि स्वतः प्रॉब्लेममध्ये नाही येणार, चार जणांना घेऊन येणार, त्यांपैकी एक आपण आहे त्या चारमध्ये आणि आणि आपण महत्त्वाचे मेंबर आहेत त्यामध्ये.
हं. हं. <laughs>
I T sector particularly pharma sector झाले, त्यामुळे डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ करावा लागेल.
हं.
जर तुम्ही अशा कुठल्या कंपनीमध्ये एक सिगिलिटी की असंच काहीतरी नावाची कंपनी, त्याचा नाईन तिचा पण around ninety percent I think U एसवर depend आहे रेव्हेन्यू, अशा भरपूर कंपन्या आहेत. तर अशा कंपनी तुम्ही अवॉइड करा ज्यांचा भरपूर जास्त, टेक महिंद्रा असेल, विप्रो आहे, पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त डिपेंडन्सी, ऑलरेडी ग्रोथ त्यांची थांबलेली आहे, कारण आर एन डी
हं.
हं, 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 हं.
नाही, आणि त्यातल्या त्यात हे यू एसने केल्यानंतर मग तर आणखी प्रॉब्लेम.
हं.
तर ह्या प्रकारची सिच्युएशन थोडी क्रिएट झालेली आहे ओव्हरऑल. आणि हेच आपण एक डेटा फॅक्टमधून बोललो. एक सॉम रूल पण आहे. सॉम रूल हे म्हणतो की कंटिन्युअस जे तीन महिने आहेत त्यांचा जो जॉब ग्रोथ आहे, त्यांची जी जॉब ग्रोथ आहे ती जर वर्षाचा जो लोवेस्ट आहे त्याच्यापेक्षा zero point five percent plus minus असेल तर तुम्ही प्रॉब्लेममध्ये आहात.
हं. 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 हं, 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 हं.
आणि सध्या आपण म्हणजे यू एस त्याच कॅटेगरीमध्ये आलेला आहे आणि त्यामुळे काय की गोष्ट तर क्लिअर आहे, प्रॉब्लेम होणार आहे.
ओके. हं.
आता फक्त वाट बघायची कधी होतो आणि त्या त्यानुसार प्रिपेअर करणं सध्यापासून गरजेचं. आजचा व्हिडिओ काही घाबरण्यासाठी किंवा म्हणजे I T एम्प्लॉईजला हे करण्यासाठी नाही आहे, पण अल्टिमेटली ज्या कंपनीची डिपेंडन्सी जास्त आहे तिथे जास्त प्रॉब्लेम येणार.
ओके.
आता ते ती कधी ना कधी येणार होती, टाईम हा आलेला आहे.
हं, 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 हं. हं, हं, हं.
सो कंपन्यांना आता एक शेवटचे काही महिने आहेत आपले डिसिजन्स चेंज करण्यासाठी, आर एन डीमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी. तुम्ही प्रोडक्ट बनवा.
हं, हं, हं.
भरपूर असं म्हणून म्हटलं जायचं की भारतातून प्रोडक्ट तुम्ही बनवू शकत नाही,
हं.
हं.
ठीक आहे, कारण भारत असं आहे, भारत तसं आहे. पण आज तुम्ही मोठमोठ्या कंपन्यांचे सीईओ वगैरे बघाल, सगळे भारतातले, लेबर भारतातला आहे, मालक कुठला तरी दुसरीकडे बसलेला आहे आरामात, कुठे पोलो खेळतोय, कुठे गोल्फ खेळतोय.
हं. <laughs>
आणि झोहोने आता करून दाखवलंय.
अरट्टाय.
झोहोने आता एक ठीक आहे, लोक म्हणतात क्रोमियम बेस्ड ब्राउझर आहे, पण ठीक आहे ना यार, बनवलं तर पहिला पहिली स्टेप आहे, बनवतील आणखी नंतर, त्यांना बघून चार जण इन्स्पायर होतील, ते बनवतील.
हं. हं. हं.
त्यानंतर व्हॉट्सअपचं सारखं त्यांनी बनवलंय.
अरट्टाय.
त्यानंतर बाकी जे सॉफ्टवेअर आहेत, सॅस कंपनी म्हणून ते जवळपास दहा दहा हजार कोटींचा बिझनेस करतात आहे आणि कंटिन्युअसली त्या हिशोबाने प्रॉफिटही कमवतात आहे without any V C funding, without.
हं, हं, हं. हं, हं.
तर incredible story, again building from rural. तर शिकण्यासारखं भरपूर आहे. म्हणजे आम्ही त्यांच्यापासून शिकतोय किंवा रुरलमधून कसं बिल्ड करायचं,
हं, हं.
करेक्ट.
हं.
त्यामुळे आम्ही टियर थ्रीमध्ये एक ऑफिस सुरू करतोय. तर आर एन डीच्या गोष्टी आम्ही त्यांच्याकडून शिकल्या, तर भरपूर शिकण्यासारखे इंडियन कंपनीजकडे आहे, त्यासुद्धा करतात आहे.
हं, हं, हं.
म्हणजे पॉईंट हाच आहे की कुठे ना कुठे गव्हर्नमेंटने पण ते ट्विट टाकलं I T मिनिस्टरने की यांनी असं केलं, आम्ही गव्हर्नमेंट वापरणार आहे.
हं. अच्छा.
हं.
लगेच गोष्ट ती बूम झाली.
<chuckles>
ज्या तीन वर्ष आधीचं ते ॲप आहे,
<chuckles>
करेक्ट.
ॲटराई अट्टाराई काय म्हणतात ते, त्याला हंड्रेड पर्सेंट ग्रोथ दोन तीन दिवसात आली.
अरट्टाय.
आता सध्या एक्सप्लोड होत आहे ते.
<chuckles>
हं.
त्यांचं मी ब्राउझर वापरतो, ते वर्क नाही करत आहे व्यवस्थित, कारण तेवढी ट्रॅफिक आलेली आहे.
हं.
हो.
That is incredible. म्हणजे I also switch to that Ula म्हणून जे आहे त्यांचं ब्राउझर, ठीक आहे, जे डकडक गो म्हणून एक सर्च इंजिन वापरतात.
हं.
तर हे सरकारने सुद्धा अशा अशा गोष्टी केल्या तर त्याचा काय इम्पॅक्ट होतो ते आपण एक मोठ्या प्रमाणात बघितलं.
हं, हं.
तर सरकारला एक कंटिन्युअस इन्व्हॉल्वमेंट मिनिस्टर्सला आणि बाकी लोकांना, तर पॉलिसी त्यांना देणं.
हं.
आता हे एक त्यांनी केलं की गव्हर्नमेंट वापरायला सुरुवात केली भारतीय, अजून भारतीय कंपनीत हे होतील, मोटिवेट होतील, चला बाबा टेंडर आले, आमचा नंबर लागू शकतो,
बरोबर.
हं.
किंवा प्रमोशन जरी यांनी केलं, नाव जरी घेतलं तरी आमचंही भविष्य रातोरात बदलू शकतं.
हं.
त्यांनी प्रेझेंटेशन पण अ, त्यांच्या झोहो शीट्सवर दिलेलं आहे यावेळेस.
ओके, तर ह्या अशा गोष्टी म्हणजे म्हणजे जे हे बघा की काय की सरकारला जिथे आपण चुकीचं म्हणायला पाहिजे तिथे चुकीचं म्हटलं पाहिजे,
हां. बरोबर.
हं.
आणि जिथे ते करतात आहे काही चांगल्या गोष्टी ते सुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. बिईंग फिनोवेशन्स आम्ही काही कुठल्या पार्टीचे वगैरे नसतो, आम्ही वेळोवेळी क्रिटिसाइज चांगल्याच प्रकारे करतो की ठीक आहे की जेव्हा बजेट येतो, बजेट व्हिडिओ आहेच आमचा, आणि जर एखाद्या वेळेस काही चांगलं केलं त्यांनी तर चांगलं, एखाद्या वेळेस वाईट केलं तर वाईट आहे, आणि ते सांगणं तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
<laughs> प्रत्येक बजेट व्हिडिओ आहेच आपला. <laughs>
तर गव्हर्नमेंटचा हा जो एक रोल त्यांनी केला आहे तर that is something that should be appreciated much. जेव्हा आपण त्यांना अप्रिशिएट करू मे बी ते परत परत करतील, ठीक आहे, कारण वोटर्सला जे आवडतं ते नेत्यांना आवडतं, that is a simple rule. तर ह्या गोष्टी सुद्धा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे की whatever the initiative they have taken is really nice. असेच इनिशिएटिव्ह केले आणि अशाच प्रकारे केलं तर भारताला काय की ह्या डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ बनवायला वेळ लागणार नाही, आणि अशा प्रकारे आपण लवकरात लवकर गोष्ट बदलू शकतो.
हं. हं.
मला वाटतं की झोहोने सुद्धा इंडियन मार्केटवर फोकस करणं यामुळेच कदाचित जास्त सुरू केलेलं आहे, कारण U S market again that is a problem. सॅसवर
हम्म, करेक्ट.
हं.
पण एखादा टॅरिफ बसला तर they will also become you know ते सुद्धा एक ससेप्टेबल आहेत प्रॉब्लेमसाठी.
<chuckles>
त्यामुळे त्यांनी इंडियन मार्केट वगैरे प्रोडक्ट बनवायला सुरुवात की हे डायव्हर्सिफिकेशन सगळीकडे येणं गरजेचं आहे, हा आर एन डी सगळीकडे होणं गरजेचं आहे, प्रोडक्ट डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे.
हं.
ओव्हर अ पिरियड होईल, पण झोहोकडून शिकण्यासारखं भरपूर आहे. तर आणि गव्हर्नमेंटला पण अशी आणखी इनिशिएटिव्ह घ्यावे लागतील आणि तेव्हाच हे सगळं पॉसिबल होईल. आणि सध्या याच रिसेशनच्या गप्पांमध्ये जेव्हा जॉब कट्सची गोष्ट होते तेव्हा एक गोष्ट सांगू इच्छितो की सध्या आमच्या मलकापूर लोकेशनसाठी आम्ही भरपूर हायरिंग्स करत आहोत. ही लिस्ट तुम्ही बघता, या सगळ्या हायरिंग्स आम्ही सध्या करत आहोत.
हं.
यामध्ये बिझनेस डेव्हलपमेंट एक्झिक्युटिव्ह असेल, त्यानंतर कंटेंट रायटर असतील, व्हिडिओ एडिटर असेल, ग्राफिक डिझायनर असेल, भरपूर रोल्स आहेत यामध्ये. ठीक आहे, रिलेशनशिप मॅनेजर आहे आमच्या वेल्थ मॅनेज मॅनेजमेंट बिझनेससाठी. भरपूर कॅन्डिडेट्स आम्ही हायर करत आहोत. छानपैकी तीन एकर्स आमचा कॅम्पस आहे जो बिल्ड होतो, ऑलमोस्ट डन आहे. आणि यामध्ये स्पोर्ट्स फॅसिलिटीज, ओपन जिम, त्यानंतर एक ग्रीनरी, शुद्ध हवा जी <laughs> जी आमच्या बाकी ऑफिसेसला you know पुण्याच्या ऑफिसला बाकी ऑफिसेसला मिळत नाही, ती ऑपॉर्च्युनिटी तुमच्याकडे आहे.
हं. <chuckles>
आणि you know एक शांत लोकेशनला बसून शांततेत काम करण्याची opportunity with no micro management, यासाठी तुम्ही इथे अप्लाय करू शकता.
हं.
आमची करिअर लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि जर तुम्हाला या रिलेटेड काहीतरी रिलेव्हंट एक्सपिरियन्स असेल, फुल टाईम म्हणा किंवा फ्रीलान्स म्हणा किंवा प्रोजेक्ट बेसिस what ever जर तुम्ही केलं असेल तर तुम्ही नक्की अप्लाय करा. आणि जर तुम्ही शॉर्टलिस्ट झाला तर आमची टीम तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल. जर शॉर्टलिस्ट नाही झाला तर सहा महिन्यांनी परत एकदा तुम्ही अप्लाय करू शकता. तर सध्या इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तुमचा फीडबॅक नक्की कळवा. हा असा जो सेशन आम्ही पहिल्यांदाच ठेवलेला आहे, <laughs> होपफुली की याच्यामधून चांगलं एक डिस्कशन निघून एक चांगला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर तो फीडबॅक तुम्ही नक्की नक्की जाताना द्या, कारण त्या फीडबॅकच्या बेसिसवर आम्ही डिसाईड करू की whether we should continue this or not. सध्या इथे थांबूया, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you so much, bye bye. आणि कुठला टॉपिक असायला पाहिजे नेक्स्ट टाइम ते सुद्धा सांगा.